एक होती आजीबाई तिची होती एक झोपडी झोपडी बहुती होती झाडी आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक झाड होते झाड बोराने भरून जाई रात्री खूप बोरे झाडाखाली पडत बोरे पाहून आजीला आनंद होई आजी बोरे जमून बाजारात विकायला नेई तिला पैसे मिळत पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा गुपचुप बोरे खाऊन जायचा सकाळी आजी पाहायची झाडाखाली बोरे नसायची तिला आश्चर्य वाटायचे कोण बरं येतं कोण बोरं खाऊन जातं बोरांची राखण केलीच पाहिजे रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे बोरांवर नीट लक्ष ठेवलंच पाहिजे असा तिने विचार केला त्या रात्री आजी जागी राहिली तिने कोल्हाची करामत पाहिली ती म्हणत म्हणाली अरे कोल्होबा चोकावलास काय गुपचूप येऊन बोरे खातोस काय थांब आता तुझी खोडच मोडते पुन्हा कसा येतोच तेच मी पाहते दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली झोपडीत उपचूप लपून बसली चोकावलेला कोलोबा हळूच आला बोरेखाण्यात दंग झाला अरे बापरे तेवढ्यात काय झाले आजीच्या झोपडीतून खूप दगड आले कोलोबाचे अंग शेकून निघाले कोलोबाचे डोके सडकून निघाले कोलोबाला खूप मार बसला तो भिऊन पळून जाऊ लागला आजी खो खो हसत म्हणाली एरे एरे कोलोबा बोरे पिकली कोलोबा रडत रडत म्हणाला नको नको आजीबाई माझी खोड मोडली